Nashik च्या द्वारका सिग्नल परिसरात वाहतूक कोंडी रोखण्यासाठी सोळा वाहतूक पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे बेशिस्त रिक्षा, खासगी बसेसची पार्किंग, सिग्नल जम्पिंग, एकेरी मार्गात प्रवेश अशा नियम उल्लंघनांवर आज कडक कारवाई होणार आहे. Nashik महापालिकेच्या विविध जलशुद्धीकरण केंद्रांमध्ये स्मार्ट सिटीच्या वतीनं नवीन वॉल्व बसवण्यात येणार आहे. या कामामुळे एकवीस जून रोजी सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा या वेळेत पाणीपुरवठा बंद राहणार आहे. त्याचबरोबर बावीस जून रोजी पाणीपुरवठा कमी दाबानं करण्यात येणार आहे. निफाड शहरातील शांतीनगर चौफुली इथे संतश्रेष्ठ बाळूमामांच्या पालखीचं मोठ्या उत्साहात स्वागत झालंय. महिलांनी डोक्यावर कलश घेऊन पालखीचं स्वागत केलं. पालखीसोबत असलेल्या बाळूमामांच्या मेंढ्या सुद्धा शहर प्रदक्षिणेसाठी दाखल झाल्या होत्या. नांदुर्डी रोडजवळ पालखीनं मुक्काम केलाय. मनमाड येथील महात्मा गांधी विद्या मंदिराला स्वायत्त दर्जा प्रदान करण्यात आलाय. त्यामुळे महाविद्यालयाला स्वतः नवीन अभ्यासक्रम तयार करण्याचं स्वातंत्र्य मिळालंय. त्यामुळे महाविद्यालयात आता शिक्षण क्षेत्रात अधिक प्रगतीला वाव असणार आहे. तसंच येत्या काळात विद्यार्थ्यांना संशोधन, रोजगार, कौशल्य विकास यामध्ये मोठा फायदा होणार आहे. पावसाळ्यात सापांच्या बिळामध्ये पाणी साचतं, त्यामुळे अनेक साप निदर्शनास येतात. येवला शहराजवळच्या पारेगावमधील खिल्लारे वस्तीवर धामण सापांची जोडी आढळली आहे. सर्पमित्रांनी तात्काळ या सापाला रेस्क्यू करत नैसर्गिक अधिवासात सोडून दिलाय.